नमस्कार, हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या मराठी कलाकारांसाठी आहे. एस्पेशली ते मराठी कलाकार जे ऑनलाईन गेमिंगला, ऑनलाईन जुगाराला प्रमोट करतात, त्याची जाहिराती करतात. सर्वात प्रथम सांगू इच्छितो की तुम्ही इलिगल काम करत नाही आहात. परंतु झालं असं की आज सकाळी मला माझ्या एक मित्राचा फोन आला होता. तो अक्षरशः देशोधडीला लागलेला, रडकुंडीस आला होता फोनवरती तो. का तर ते ऑनलाईन गेमिंगच्या चक्करमध्ये त्यांनी सगळे हातातले पैसे संपवले. आज हारलाय तर उद्या जिंकू, आज हारलाय तर उद्या जिंकू, असं करत तो पैशावरती पैसे लावत गेला. हातातले पैसे संपले, मग इकडनं तिकडनं उधारी घेऊन त्यांनी पैसे लावले आणि आता संपूर्ण तो अडकलेला आहे. की ह्याच्यामध्ये कुणाची चूक नाहीये, मराठी कलाकारांची चूक नाही, ह्याच्यामध्ये चूक फक्त त्या माणसाची आहे, ज्या मूर्ख माणसाची आहे, ज्यांनी कमी वेळेमध्ये श्रीमंत बनायच्या हेतूने तिथे पैसे लावायला चालू केले होते. सगळ्यांना सांगू इच्छितो की कमी वेळेमध्ये श्रीमंत माणूस गरीब बनू शकतो, पण गरीब माणूस कमी वेळेमध्ये श्रीमंत बनू शकत नाही. त्याला मेहनत करावी लागते, त्याला वेळ द्यावा लागतो. आता मराठी कलाकारांना संदेश असाच आहे. बरं, मराठी हा शब्द मी जाणून बुजून वापरतो, त्याचं कारण सांगतो तुम्हाला की मराठी कलाकारांचा दर्जा आहे ना खूप वरती आहे. म्हणजे पान, तंबाखू आणि गुटखाची जाहिरात करणारी माणसं आपण नाही आहेत, म्हणून मी फक्त तुमच्यापुरता व्हिडिओ बनवतोय. आपण जे प्रोडक्ट विकतोय त्या प्रोडक्टनी समोरच्याचं काय होत असेल हे तुम्हाला माहिती नसावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. अशा जाहिराती करायच्या की नाहीत हे तुमचं चॉईस आहे, परंतु आपण जे करतोय त्यातनं समोरच्याचं काय होऊ शकतं हा विचार तरी आपण केला पाहिजे. इतकंच माझं म्हणणं आहे. शांतपणे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.